नमस्कार, Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलवर मी ओमकार तुमचं स्वागत करतो. तर महाज्योती मोफत टॅब योजनेकरता ज्या विद्यार्थ्यांनी अर्ज केलेला आहे हा आजचा खास आणि इम्पॉर्टंट व्हिडिओ तुमच्यासाठी. तर लक्षात घ्या, महाज्योती मोफत टॅब योजनेअंतर्गत JEE नीट आणि MHT CETचं प्रशिक्षण मिळतं. अनेक विद्यार्थी वारंवार मेरिट लिस्ट कधी लागेल, टॅब कधी मिळेल अशा प्रकारचे प्रश्न विचारत असतात. तर सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजेच जरी मेरिट लिस्ट प्रसिद्ध झाली तरी लगेच तुम्हाला टॅब मिळत नाही. साधारणतः 15 ते 20 दिवसांचा कालावधी लागतो. मागच्या वर्षामध्ये 7 मेरिट लिस्ट आल्या, साधारणतः 6 ते 8 महिन्यांचा कालावधी टॅब वितरणासाठी गेला होता. त्यामुळे ज्या विद्यार्थ्यांनी JEE नीट आणि MHT CETचा पर्याय निवडला असेल त्यांनी त्यांच्या अभ्यासाची तयारी करायची आहे. टॅब वितरणे होईलच. तर लक्षात घ्या, तुमचं मेरिट लिस्टमध्ये नाव नसेल आणि तुम्ही टॅबची वाट पाहताय, JEE नीटचा अभ्यास सुरू केला नसेल तर अशा संभ्रमात राहू नका. टॅब मिळेल की नाही, तर यासाठी सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजेच तुमचं नाव मेरिट लिस्टमध्ये येणं गरजेचं आहे. आणि जरी मेरिट लिस्टमध्ये तुमचं नाव आलं तर टॅब वितरण लगेच होत नाही आहे, यामध्ये 15 ते 20 दिवसांचा कालावधी लागतो. तर यामध्ये सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे पुढच्या महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यापासून आचारसंहिता लागणार आहे. मागील आचारसंहितेमध्ये महाज्योती पोर्टलमार्फत संपूर्ण टॅब वितरण बंद ठेवण्यात आलं होतं. आता या आचारसंहितेमध्ये टॅब वितरण होतंय का या संदर्भात देखील मोठा प्रश्नचिन्ह निर्माण होतोय. म्हणून ज्या विद्यार्थ्यांनी JEE नीट असा ऑप्शन स्वतः निवडलेला आहे, म्हणजेच पोर्टलवरती नाही आहे, तर जे विद्यार्थी JEE नीटची तयारी करत आहेत त्यांनी अभ्यासावर लक्ष द्यायचं आहे. महाज्योती मोफत टॅबची ज्यावेळी मेरिट लिस्ट लागेल त्यावेळी कन्फर्म अपडेट आपल्यामार्फत दिली जाईल. तर साधारणतः मागच्या वर्षी 7 याद्या प्रसिद्ध करण्यात आल्या, आता यावर्षी किती याद्या प्रसिद्ध होत आहेत हे पोर्टलवरतीच डिपेंड आहे. तर लक्षात घ्या, 7 मेरिट लिस्ट एकाच वेळी प्रसिद्ध होत नाही. जशी टॅबची रिक्वायरमेंट असते तर याचप्रमाणे विद्यार्थ्यांची संख्या ठरवली जाते. टॅब लिस्ट आल्यानंतर संपूर्ण अपडेट आपल्या चॅनलवरती दिल्या जातील. विद्यार्थ्यांनी तोपर्यंत JEE नीट आणि MHT CETचं प्रिपरेशन सुरू करायचं आहे. तर अशा प्रकारे योजनांसंदर्भात डिटेल माहिती करता आपल्या Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.